अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, दत्त जयंतीनिमित्त जे कोणी सेवेकरी, जे कोणी भक्त, स्वामी भक्त, दत्त भक्त हे 9 डिसेंबर पासून ते 16 डिसेंबर पर्यंत श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या म्हणजेच अखंड नाम जप यज्ञ सप्ताहामध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा स्वगृही तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं असेल, त्याची समाप्ती असेल किंवा म्हणजे समाप्ती काल झाली आहे, वाचून आपली समाप्ती काल झाली आहे. शेवटचे अध्याय आपण कालच वाचले होते, 15 तारखेला दत्त जयंतीला समाप्ती झाली होती. पण आपल्याला जे काही उद्यापन करायचं आहे त्या पारायणाचं, ते आपल्याला आज 16 तारखेला सोमवारी करायचं आहे. भरपूर ताईंनी मला मेसेज केले होते, त्यांना मी प्रश्नांची उत्तर दिलेली आहेत, समाधानकारक त्यांना उत्तर मिळालं सुद्धा असेल आणि त्यांनी आज सकाळी 10:30च्या आरतीपर्यंत नैवेद्य करून उद्यापन देखील केलं असेल आणि ज्यांना शक्य नाही ते दुपारी 12 पर्यंत पण उद्यापन करू शकतात. त्यानंतर आपणास माहिती असेलच की आता जी तुमची तुम्ही पूजा मांडणी घरामध्ये केलेली आहे, आता जे केंद्रामध्ये आपण जे काही चौरंग मांडला होता, पोथी मांडली होती, नारळ वगैरे ठेवलं होतं, ते नारळ आपण तिथेच केंद्रामध्ये ठेवून यायचं असतं. जे काही आपण नारळ विनंतीचं ठेवलेलं असतं पारणाच्या पोथीच्या बाजूला, ते आपण केंद्रातच तिथे स्वामीचरणी ठेवून यायचं असतं. फक्त पोथी, चौरंग आणि बाकीचं जे काही साहित्य ते आपण घरी आणायचं असतं केंद्रामधून. आणि ज्यांनी कोणी घरामध्ये पूजेची मांडणी केली आहे गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाची, त्यांनी उद्यापन झाल्यावरती ज्यांना कोणाला जेव घालायचं, जोडपं जेवून गेल्यानंतर तुम्हाला ते पूजा मांडणी उचलायची आहे. संध्याकाळी तुम्ही उचलू शकता. आता ती पोथी उचलताना तुम्हाला ती स्वच्छ कपड्यामध्ये, शुभ्र वस्त्रामध्ये गुंडाळूनच ठेवायची आहे एका जागेवरती. सारखी त्याला म्हणजे आपण हातामध्ये घेणे, हाताळणे किंवा लागालाग होईल अशा प्रकारे ठेवायची नाही. तर ती स्वच्छ शुभ्र वस्त्रामध्ये गुंडाळून तुम्हाला एका जागी ठेवायची आहे, जिथे तुमची सारखी सारखी तिथे हात लागणार नाही अशा प्रकारे. कारण की ती अतिशय दिव्य अशी ही दिव्य असा हा ग्रंथ आहे, त्यामुळे त्याला सारखा हात लावणे किंवा हाताळणे ही चांगली गोष्ट नाही. त्याच्यामुळे आपल्याला तो शुभ्र वस्त्रामध्ये गुंडाळूनच प्रत्येक पोथी असेल, कुठलीही आपल्या स्वामीचरित्र सारामृत असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल, ती आपल्याला पोथी जी आहे, ग्रंथ जे आहे ते आपल्याला झाकूनच ठेवायचे असतात, कधीही ओपन ठेवायचे नाही. तर ती पोथी तुम्हाला स्वच्छ शुभ्र वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवायची आहे. पूजा मांडणी तुम्ही संध्याकाळी उचलू शकता. पण आत्ताचा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजेच काय, आता सप्ताह काळ संपला, सप्ताहामुळे आपण भरपूर सेवा केला, याग केले, प्रहर सेवा केले, ज्यांना गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण पण केले आणि ज्यांनी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नाही करता आलं त्यांनी संकल्पयुक्त विविध प्रकारच्या दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा भरपूर अशा केलेल्या आहेत. त्यांचं उद्यापन देखील आज त्यांचं झालेलं असेलच. पण आपल्याला इथेच थांबायचं आहे का, तर नाही. त्यासाठी आपल्याला म्हणजे जी काही या सप्ताह काळामध्ये जी काही ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण झाली आहे, जे पारायण करून, प्रहर सेवा करून किंवा याग करून किंवा जे काही सप्ताह काळात तुम्ही सेवा दिली असेल, त्या सगळ्यांची जी काही ऊर्जा, जी काही पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये निर्माण झालेली आहे, त्या ग्रंथात जे काही शब्द तुमच्यावरती किंवा तुमच्या शरीरामध्ये जे काही भिनले आहेत गुरुचरित्र ग्रंथामधले, त्याची सगळी पॉवर किंवा जी पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये सदैव टिकून राहण्यासाठी आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजेच काय, जी अखंड आपल्याला करत राहायची आहे, 365 दिवस करत राहायची आहे, तरच आपल्याला या सप्ताह काळामध्ये केलेल्या सेवेचं, जी काही आपण सेवा केली, पारायण, पोथी वाचन किंवा जी काही प्रहर याग केले आहे त्याची सगळी फलश्रुती आपल्याला म्हणजे भेटणार आहेतच. त्यासाठी म्हणजे आपण जी काही संकल्पयुक्त सेवा ही पारायण केलं होतं, जी काही इच्छा तुम्ही व्यक्त केली असेल दत्त महाराजांकडे की ही इच्छा माझी पूर्ण होते, त्यासाठी तुम्ही हे पारायण केलं असेलच. पण हे पारायण ज्या इच्छेसाठी तुम्ही केलं आहे ती इच्छा जर या सप्ताहामध्ये पूर्ण झाली नसेल तर नक्कीच तुम्ही, आणि जरी झाली असेल तरी ठीक, पण नाही झाली तरी सुद्धा त्या प्रत्येकाने आता येत्या म्हणजे आजपासूनच किंवा उद्यापासून 365 दिवस तुम्हाला रोज एक गोष्ट करायची आहे की जेणेकरून आपण स्वामींच्या सानिध्यामध्ये सदैव राहू, दत्त महाराजांच्या सानिध्यामध्ये सदैव राहणार आहोत. तर ती गोष्ट काय आहे त्यासाठीच आजचा व्हिडिओ केलेला आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सप्ताह काळामध्ये बघायला गेलं तर तुम्ही जर केंद्रामध्ये मठामध्ये गेला असाल, मी सुद्धा गेली होती, प्रहर सेवा मी पण केली आहे, संकल्पित सेवा माझ्या पण सुरू होत्या. पण ज्या वेळेस मी केंद्रामध्ये जायची प्रहर सेवेला, दुपारून मी प्रहर सेवा जात होती, त्यावेळेस तिथे जे याग होत होते किंवा जे सप्ताह काळामध्ये जे काही सप्ताहाला सेवेकरी बसले होते श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला, त्या सगळ्यांची ऊर्जा एवढी होती, एवढी होती, अक्षरशः त्या गाभाऱ्यामध्ये ज्यावेळेस प्रहर सेवेला आपण जर गेलं ना तर अक्षरशः त्या यागाच्या ते हवन जे पेटलेलं असतं यागाचं, त्याचबरोबर जे काही वाचन झालेलं असतं सकाळी 2 बॅचेसमध्ये, त्या सगळ्यांची एकत्र ऊर्जा त्या केंद्रामध्ये एवढी साठवलेली असते ना की अक्षरशः तुम्ही सगळं काही दुःख, त्रास, अडचणी सगळं विसरून जाता तिथे पाय ठेवल्या ठेवल्या. आणि तिथल्या जी काही ऊर्जा आहे, जी काही पॉझिटिव्हिटी आहे ती तुमच्या शरीरामध्ये पूर्णपणे भिडून जाते. अक्षरशः एवढी पॉझिटिव्हिटी की अक्षरशः ती जी काही फरशी आहे ती पूर्णपणे अशी गरम ऊर्जा देणारी आहे अशीच वाटत होते. तिथलं पूर्ण वातावरण अक्षरशः हवा सुद्धा अक्षरशः ऊर्जा देणारी आहे असं केंद्रामध्ये वातावरण होते 7 दिवसांमध्ये. आता भरपूर जणांनी बघा, आता कसं असतं, काही सेवेकरी अशी आहेत की ज्यांनी फक्त श्री दत्त जयंतीनिमित्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलेलं आहे किंवा विविध प्रकारच्या सेवा संकल्पयुक्त केलेल्या आहेत. पण मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, दत्त महाराज किंवा स्वामी समर्थ महाराज तेव्हाच आपल्याला मदत करतात किंवा तेव्हाच आपली इच्छा पूर्ण करतात की ज्या वेळेस आपण रोजची nityseva, ज्यावेळेस आपण म्हणजे अखंड काळ 365 दिवस आपण ज्यावेळेस रोज करतो न चुकता, त्यांच्यासोबतच दत्त महाराज स्वामी समर्थ महाराज हे सदैव असतात आणि त्यांचीच इच्छा स्वामी समर्थ महाराज हे लवकरात लवकर पूर्ण करतात. त्यामुळे आता बघा, खूप लोकांना असं अनुभव येईल की ताई आम्ही संकल्पयुक्त एक इच्छा मांडली होती आणि त्या इच्छासाठी आम्ही हे पारायण केलं होतं किंवा संकल्पयुक्त आम्ही ह्या सेवा केल्या होत्या 7 दिवसामध्ये सप्ताह काळामध्ये, पण आमची इच्छा पूर्ण नाही झाली. तर तुम्ही म्हणताल की का झालं नाही, की एवढं कठीण मी पारायण केलं, नियम सांभाळले, खाण्यापिण्याचे नियम असेल, सगळ्या गोष्टी मी सांभाळून सगळं पारायण पूर्ण केलं, अक्षरशः धावपळीमध्ये पारायण मी पूर्ण केलं, तरी सुद्धा माझी स्वामींनी इच्छा पूर्ण नाही केली किंवा नाही झाली. तर मी त्या सगळ्यांना सांगू इच्छिते की कुठेतरी मी तुम्हाला सांगितलं असेल, खूपदाच मी सांगते की आपल्या जे स्वामी समर्थांचा मार्ग आहे किंवा dindori स्वामी समर्थ मार्ग असेल किंवा दत्त संप्रदाय असेल, त्यांच्यामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे फक्त सप्ताह काळ आला किंवा पुण्यतिथीचा सप्ताह काळ आला किंवा विशेष दिवस आला त्या दिवशीच आपण फक्त पौर्णिमा अमावस्येला आपण पूजा अर्चा किंवा स्वामींची सेवा किंवा सप्ताह पारायण करायचं असतं का? तर नाही. 365 दिवस आपण स्वामींच्या सानिध्यामध्ये, दत्त महाराजांच्या सानिध्यामध्ये असायला पाहिजे, तरच आपली ती जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर आपली पूर्ण होते आणि जी काही आपण सेवा रुजू केली आहे सप्ताह काळामध्ये ती लवकरात लवकर फलश्रुती आपल्याला त्याची मिळत असते आणि त्याच व्यक्तींना अनुभूती ही स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची मिळत असते. त्यामुळेच मी सांगेल की पौर्णिमा अमावस्येला उगवून फक्त माझी इच्छा पूर्ण व्हायची आहे, मला ही इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे म्हणून मी सप्ताहाला बसते, सप्ताह करते, सप्ताह संपला की झाले. स्वामी महाराज एकीकडे केंद्रामध्ये जाणं नाही, येणं नाही, फक्त सप्ताह काळामध्येच फक्त स्वामी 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 दत्त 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 महाराज आपण 7 दिवस उठता बसता झोपता केलं असं नाही. ती सेवा ग्राह्य धरली जात नाही, ती स्वामींना किंवा दत्त ती सेवा प्रिय सुद्धा नाही. त्यामुळेच मी तुला सांगते की आज तुमचं उद्यापन झालं असेल पण उद्यापासून तुम्ही पण करा की नाही, सप्ताह काळ जरी संपला तरी सुद्धा मी रोज स्वामींच्या केंद्रामध्ये मठामध्ये एका त्रिकाळ जी आरती 3 टाईम आरती असते एका तरी आरतीला मी जाणारच. स्वामींच्या केंद्रामध्ये नाही रोज शक्य तर गुरुवार किंवा रविवार तरी मी आरतीला सहपरिवार जाणारच. त्याचबरोबर रोज स्वामींची 365 दिवस मी रोज स्वामींची अखंड दिवसभरामध्ये कधीही वेळ भेटेल तेवढी टप्प्याटप्प्याने मी स्वामींची nityseva ही अखंडपणे करणारच. स्वामींची एक माळ नाही 11 माळीची स्वामी समर्थ जप हा करणार आणि स्वामीचे तर 3 अध्याय मी रोज वाचणारच. एक माळ नवार्ण मंत्र, एक माळ गायत्री मंत्र. घरातल्या कुलस्त्रीने कुलदेवीची सेवा म्हणून आपण श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे 2 अध्याय रोज वाचायला पाहिजे. 7 दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होतं. त्याचबरोबर घरातल्या कर्ता पुरुषांनी, मोठ्या जे काही कर्ते पुरुष आहेत, प्रमुख व्यक्ती आहे घरामधले, त्या व्यक्तींनी श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे 2 अध्याय रोज वाचा. नाही शक्य तर रविवारी तर एक पूर्ण पाठ तरी करायला पाहिजे आणि वर्षातून एकदा तरी कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान हा झाला पाहिजे, पितरांची सेवा झाली पाहिजे, रोज पंचमहायज्ञ घरामध्ये झालं पाहिजे. आणि वेळोवेळी आपण जी काही आपल्याला अनुभव आले आहे, जे काही आपल्याला मार्ग माहिती आहे स्वामींचा, तो मार्ग किंवा ती सेवा जी आपल्याला माहिती आहे ती आपण इतरांपर्यंत पोहोचवली पाहिजे. त्याला ग्राम अभियान म्हणतात. अडल्या नडल्याला आपण स्वामीच्या केंद्रापर्यंत पोहोचवलं पाहिजे. या सगळ्या सेवा तुम्ही 365 दिवस जर नक्कीच मनापासून श्रद्धेने केल्या, कुठलीही आस न बाळगता, तर मी तुम्हाला खरं सांगते कुठलाही प्रश्न मांडायची गरज तुम्हाला स्वामींच्या पुढे येणार नाही, दत्त महाराजांपुढे येणार नाही. म्हणून सांगते की फक्त सप्ताह काळ होता, भरपूर आम्ही याग केले, सेवा केले, उपवास तापास केले, नियम पाळून आम्ही पारायण पूर्ण केलं, तरी पण आता झाला सप्ताह काळ संपला, आता झाला, आपण आपल्या मार्गाला ते आपण आपल्या कामाला लागतो आणि स्वामी स्वामींच्या केंद्रामध्ये असतात, असं करून जमणार नाही. त्यामुळे जी काही या 7 दिवसामध्ये तुम्ही जी काही पॉझिटिव्हिटी, जी काही ऊर्जा स्वतःमध्ये घेऊन आला हा सप्ताह काळामध्ये, जे काही पारायणाचं जे काही वाचन केलं, जी काही ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण झाली आहे ती कायमस्वरूपी टिकून राहण्यासाठी तुमच्यामध्ये तुम्ही स्वतःला तुम्हाला जाणवलं असेल 7 दिवस किती ऊर्जा जाणवली असेल, तुम्हाला किती पॉझिटिव्ह वाटलं असेल आणि जे काही टेन्शन, त्रास, अडचण त्यातून तुम्हाला किती मुक्त वाटलं असेल, ते सगळं तुम्ही विसर पडला असेल त्या गोष्टींचा अक्षरशः तुम्हाला. तर अशा प्रकारे हेच आयुष्य जर 7 दिवसांमध्ये जी काही ऊर्जा निर्माण झाली, जी काही ऊर्जा आपल्याला जाणवली, तीच ऊर्जा कायमस्वरूपी 365 दिवस आपल्यासोबत राहावी यासाठी मी खरं सांगते तुम्हाला, आपल्याकडून रोज nityseva झालीच पाहिजे. ज्यांनी कोणी, कारण की खूप जण असे आहेत फक्त सप्ताह की पारायण करतात किंवा जेव्हा एखादी इच्छा पूर्ण करून घ्यायची तेव्हाच फक्त पारायण करतात, स्वामींची nityseva करत नाही, स्वामींचं पंचमहायज्ञ नाही किंवा कुठल्याही जे काही सणावाराच्या गोष्टी ते स्वामींच्या मार्गाप्रमाणे करत नाहीत. त्यामुळे मी त्यांना सांगू इच्छिते, फक्त आठवड्यातून एक दिवस गुरुवारी सेवा केली आणि लगेच शुक्रवारी किंवा शनिवारी नॉनव्हेज खाल्लं, रविवारी नॉनव्हेज खाल्लं, तरी त्या सगळ्या सेवा मी खरं सांगते तुम्हाला सगळ्या वाया जाणार. आता खूप लोक बघा काय करतील, आता सप्ताह काळाचे 7 दिवस त्यांनी घरामध्ये नॉनव्हेज केलं नसेल किंवा स्वतः खाल्लं नसेल आणि घरामध्ये इतरांना पण खाऊ दिले नसेल. आता मी तुम्हाला एक खरंच मनापासून विनंती करते, 7 दिवसामध्ये आपण जे काही कडक नियमांचं पालन करून जे पारायण पूर्ण केलं आहे, दत्तभाराचं पारायण पूर्ण केलं आहे, ती त्याचं जी काही ऊर्जा किंवा त्याचं जी काही फलश्रुती जी आहे ती आपल्यासोबत कायमस्वरूपी राहावी असं वाटत असेल किंवा ते सेवेचं फळ आपल्याला मिळावं असं वाटत असेल तर मी खरंच सांगते, खूप 100 पैकी 99% लोक ही चूक करतात म्हणजे करतातच. ते काय, सप्ताह काळ संपला, ठीक आहे, आज सोमवार नाही, उद्या मंगळवार, मंगळवार पण नाही, बुधवारी नक्कीच घरामध्ये नॉनव्हेज करून खाणार म्हणजे खाणार. मी 100% तुम्हाला सांगू इच्छिते, हे होणार म्हणजे होणारच. म्हणून मी सांगते तुम्हाला की जी 7-8 दिवस तुम्ही जी काही पुण्य कमवलं आहे गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचं, यागाचं, प्रहर सेवेचं, ते तुम्ही फक्त 7-8 दिवसानंतर जे फक्त एक दिवस जरी नॉनव्हेज खाल्लं ते अख्खं पूर्ण पुण्य तुमचं वाया जाणार आहे. त्याची काही सुद्धा तुम्हाला त्याचे फळ मिळणार नाही, तुमची इच्छा देखील पूर्ण होणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की दत्त मार्गामध्ये किंवा स्वामी समर्थ मार्गामध्ये मांसाहार हा वर्ज्य आहे, कडकडीत वर्ज्य आहे, परान्न वर्ज्य आहे. म्हणून तुम्हाला सांगते की जी काही मनोभावे श्रद्धेने कष्टाने तुम्ही जी काही सेवा केली आहे 7 दिवस सप्ताह काळामध्ये, ती ऊर्जा टिकून ठेवण्यासाठी कायमस्वरूपी नित्यनियमाने सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कधीही कधीही तुम्ही स्वामीची nityseva दिवसभरात करू शकता. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, दत्त महाराजांची जर सेवा तुम्हाला राहायचं असेल तर दत्त महाराजांचा ओम द्राम चिरंजीविने नमः, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा गुरुचरित्रामध्ये 14वा 18वा अध्याय रोज वाचन करणे, या सगळ्या गोष्टी तुम्ही करून, ह्या सगळे नामस्मरण करून तुम्ही दत्त महाराजांच्या सेवेमध्ये 365 दिवस राहू शकतात. कारण मी तुम्हाला खरंच सांगितले आहे, फक्त काम असेल त्यावेळेस आपण स्वामी स्वामी करायचं, दत्त दत्त महाराज करायचं असं नाही. ती सेवा कुठलीच देवतांना ती प्रिय नाही आणि ते मान्य सुद्धा करणार नाही, त्याची फलश्रुती सुद्धा भेटणार नाही तुम्हाला. म्हणून तुम्हाला सांगू इच्छिते की सप्ताह काळ संपला म्हणून सेवा संपली असं नाही, आता म्हणजे सगळ्या गोष्टी विसरायच्या असं नाही, तर उलट अजून जोमाने जास्त आपण जी ऊर्जा मिळाली ती ऊर्जा आपल्यामध्ये सदैव राहावी, आपल्या घरामध्ये ती राहावी. ज्यांनी घरामध्ये पारायण केलं आहे त्यांच्या घरामध्ये सुद्धा सगळा वास्तुदोष निघून गेला असेल, सगळी निगेटिव्हिटी, वाईट शक्ती सुद्धा निघून गेली असेल या 7 दिवसामध्ये. खूप लोकांना अनुभव देखील आले असतील. स्वतःच्या शरीरामध्ये देखील जी काही निगेटिव्हिटी आहे, निगेटिव्ह विचार असेल, ऊर्जा असेल, ती सुद्धा निघून गेली असेल या 7 दिवसामध्ये. ती कायमस्वरूपी टिकून राहण्यासाठी आणि जे 7 दिवस घरामध्ये तुम्ही शाकाहारी जेवण जेवला आहात, जे सात्विक आहार खाल्ला असाल, त्याच्यामुळे बघा तुमच्यामध्ये देखील 7 दिवसात काय बदल झाले असतील. आणि हेच कायमस्वरूपी टिकून राहू दे तुमच्या घरामध्ये, सदैव आध्यात्मिक वातावरण राहू द्या. आणि कुठेतरी नॉनव्हेज घरामध्ये मांसाहार करणे, परान्न खाणे या सगळ्या गोष्टी टाळा. कारण की आपलं जे काही महाभारत जे काही आहे ते सुद्धा परान्न खाल्ल्यानेच घडलं होतं, दुसऱ्याचं हातचं अन्न खाल्ल्यानेच घडलं होतं. म्हणून तुम्हाला सांगते आहे की बा या सगळ्या गोष्टी नियम म्हणजे हे पण नियम पाळत चला. खूप लोकांचे मला मेसेजेस येतात की ताई आम्ही स्वामींची सेवा करतो, हे गोष्टी करतो, पारायण करतो, 108 पारायण केले किंवा एवढे एवढे पारायण केले, भरपूर केले, तरी सुद्धा आमच्या समस्या सुटत नाही, अडचणी आमच्या संपलेल्या नाही आहेत, काय करू काय करू? तर मी त्यांना एकच सांगू इच्छिते, हात जोडून विनंती आहे की मांसाहार घरामध्ये करू नका. ज्यांच्या घरामध्ये मांसाहार होतो त्या घरातलं अन्न सुद्धा तुम्ही खाऊ नका. परान्न वर्ज्य करा. परान्न म्हणजे काय की लोकांच्या घरचं जाऊन सारखं सारखं खाणे, त्यांच्या हातचं खाणे टाळा, कटाक्षाने टाळा. कारण की जी काही तुम्ही सेवा दिवस रात्र करत आहात, पुण्य कमवत आहात, ते फक्त तुमचं परान्न खाल्ल्याने आणि मांसाहार केल्यानेच तुमचं ते पूर्ण नष्ट होत असतं. म्हणून मी सगळ्या सेवेकरांना, सगळ्यांना जे सप्ताहाला बसले होते, जे नाही बसले, ज्यांनी याग केला, प्रहर सेवा केली, त्या सगळ्यांना मी हात जोडून विनंती करेल की सप्ताह काळ संपला म्हणून सगळ्या सेवा झाल्या, सगळ्या म्हणजे सप्ताह काळ संपला म्हणजे सगळं संपलं असं नाही. उलट ती ऊर्जा कायमस्वरूपी टिकून राहण्यासाठी सदैव आपल्याला 365 दिवस स्वामींची नित्यसेवा करायची आहे, पंचमहायज्ञ रोज करायचा आहे, कुलदेवी सेवा, कुलदेवतांची सेवा नित्यनेमाने करायची आहे. दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करणे असेल किंवा <clears throat> श्रीयंत्रावरती रोज म्हणजे आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी सेवा असेल, या सगळ्या गोष्टी नित्यनेमाने करत चला. अनुभव तुम्हाला नक्की मिळणार म्हणजे मिळणार. आणि मी इतरांपेक्षा जे पौर्णिमा अमावस्येला फक्त सेवा करतात त्यांच्यापेक्षा मी तुम्हाला सांगते, जे रोज नित्यसेवा करतात, पंचमहायज्ञ करतात आणि त्यानंतर पारायण सप्ताहाला बसतात किंवा इतर सेवा करतात, त्या लवकरात लवकर फलश्रुती त्यांना मिळत असते, लवकरात लवकर त्या सेवा फलदायी त्यांना ठरत असतात. म्हणून आपण म्हणतो की अरे ह्यांना अनुभव आला, मला का नाही आला? कारण की ती व्यक्ती 365 दिवस स्वामींचं नामस्मरण करते, रोजची नित्यसेवा करते, पंचमहायज्ञ करते, त्यांच्या नियमामध्ये राहते, परान्न खात नाही, मांसाहार वर्ज्य करते, त्यामुळे त्या व्यक्तीला लवकर अनुभव आला. आणि तुम्ही कुठेतरी चुकला आहात नियमांमध्ये, कुठल्या तरी किंवा स्वामींचं नित्यसेवा रोज करत नाही आहात, त्याच्यामुळे तुम्हाला तो अनुभव येत नाही आहे. हे तेवढं शाश्वत सत्य आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपल्याला जी पॉझिटिव्हिटी आहे, सप्ताह काळातली जी काही ऊर्जा आहे ती टिकून राहण्यासाठी 365 दिवस आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहे. स्वामींच्या नामस्मरणामध्ये, दत्तमांच्या नामस्मरणामध्ये सदैव राहायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.